सांगली जिल्ह्यातील खाणापूर तालुक्यातील विटाळ शहरातील प्रसाद चित्र मंदिर रोडवर महावीर नगर या चौकात एका भाजी विक्रेते फळे विक्रेते यांच्या विक्री, विक्री, विक्री करणाऱ्या दुकानाच्या बाजूस कोणी अज्ञातांनी भानामतीसारखा प्रकार करत एक भानामती पिठाची कणिक करून त्या कणकीला बाहुलीचं रूप देऊन बाहुली तयार करून त्या बाहुलीला टाचण्या लवंग तसेच गुलाल हळदी कुंकू असं करून ते बाहुली एका व्यापाराच्या शेडच्या बाजूला ठेवण्यात आली कोणी अज्ञात व्यक्तीने हा प्रकार केल्याचं या प्रकारामुळे निदर्शनास आल्यानंतर नागरिकांनी हा प्रकार पाहताच आश्चर्य व्यक्त केलाय हा काय प्रकार आहे अक्षरशः महिला वर्गात सुद्धा भीतीचं वातावरण व या प्रकारावर चर्चा होताना दिसतीये आता रस्त्यावरच असे भानामतीचे प्रकार घडू लागल्याने अंधश्रद्धेसारखं हे प्रकार आता पुन्हा घडू लागले यावरती काय करावं वा? अक्षरशः व्यापाऱ्यांना डोकं धरण्याची वेळ आली कोणाच तरी चांगलं चाललं की असे प्रकार घडतात की काय अशी चर्चा व्यापारी व नागरिकांमधून होताना दिसतीये दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत राहा ट्वेंटी फोर मराठी न्यूज चॅनल